गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर याचं आहे ना मी ब्रेड मलाई बनवत आहे. इकडे हे 2-4 ब्रेड घेतलेले आहे, इकडे मलाई आहे आणि इकडे हे ड्रायफ्रूट आहेत आणि इकडे ही साखर आहे 3 वाट्या आणि इकडे हे दूध आहे. आता हे ब्रेड आहेत ना असे कट करून घ्यायचे स्क्वेअरमध्ये. तर हे आता ब्रेड हे असे हे करून घेतलेले आहेत स्क्वेअरमध्ये कापून चौकोनी. आता हे इकडं तेल तापत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर आता हे ब्रेड तळून घेते मी. आता हे असे ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि एका भांड्यात काढून ठेवायचे. आणि आता हे पॅन आहे ना इकडं साईडला ठेवून देते आणि हे दूध ठेवते. आणि हे त्याच्यामध्ये दूध मलाई टाकायची थोड्या वेळाने. आता याच्यामध्ये ना ही मलाई टाकायची. आणि ही साखर टाकायची. आणि आता याला आहे ना असं हलवत राहायचं, खाली चिटकलं नाही पाहिजे, घट्ट होऊन द्यायचं.